नमस्कार मित्रांनो, Priyansh Propertyमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये वॉकेबल डिस्टन्सवरती हा एक नवा प्रोजेक्ट, ज्यामध्ये G+7चं स्टोरेज आहे, प्लस चिल्ड्रनसाठी गार्डन आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिटिंग एरियाची सोयसुद्धा उपलब्ध केली आहे, प्रशस्त अशी लॉबी आहे आणि टोटल इथं 4 विंग आहेत मित्रांनो आणि प्रत्येक विंगला लिफ्ट उपलब्ध आहे. आणि या प्रोजेक्टवरती तुम्हाला 95% लोन अवेलेबल आहे मित्रांनो. ऑल नॅशनलाइज बँकेतून आम्ही तुम्हाला लोन करून देऊ. तुम्ही बघू शकता, हा सिटिंग एरिया अतिशय सुंदर बनवलेला आहे आणि ready to move in flats आहेत. आता आम्ही पजेशन स्टार्ट केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर इथे फ्लॅट घ्यायचं असेल तर फक्त 5001 रुपये देऊन तुम्ही फ्लॅट बुक करू शकता आणि तुम्हाला या प्रोजेक्टवरती ऑल नॅशनलाइज बँकेतून लोनसुद्धा उपलब्ध होईल. प्लस प्रधानमंत्री आवास योजनासुद्धा या प्रोजेक्टवरती अप्रुव्हल केलेली आहे. जर तुम्ही नॅशनलाइज बँकेतून लोन करताय तर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनाचा फॉर्मसुद्धा इथे भरू शकता मित्रांनो. तर तुम्हाला जरी हा फ्लॅट बुक करायचा असेल तर 5001 रुपये देऊन तुम्ही इथे 1 BHK 2 BHK flat book करू शकता. 18.5 लाखापासून तर 24 लाखापर्यंत इथे 1 BHK flats उपलब्ध आहेत आणि 2 BHK flat आहेत 28 लाखापासून तर 33 लॅक्सपर्यंत. तर त्वरा करा आणि बुक करा इथे तुम्ही तुमचा स्वतःचा हक्काचा घर मित्रांनो. तर तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा, शेअर करा मित्रांनो आणि सांगा हा फ्लॅट कसा वाटला आणि माझ्या दिलेल्या नंबरवरती व्हिजिट प्लॅन करा. धन्यवाद मित्रांनो, बाय.